जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views live मध्ये आपण आहे. आज आपली लाईव्ह मध्ये चर्चा होणार आहे. खूप महत्वाचा हा जो पार्ट असणार आहे व्हिडिओचा असणार आहे. सा-, साधारणपणे आपण या लाईव्ह मध्ये चर्चा करत आहे. भरपूर लोकांचे मेसेजेस आहे, फोन आहे, कॉल आहे. मला त्या लोकांना सांगायचं आहे की बघा मंडळी, मी काय एस्टेट एजंट ब्रोकरचं काम करत नाही. इथं जी काय माहिती देतो मी तुमच्यासाठी सत्य आणि खरी माहिती असती. काय आपण इथं टाइमपाससाठी येत नाही. आता बरेचसे असे चॅनल पण आहे, तिथं प्रॉपर्ट्या दाखवल्या जातात, पण थेट मालकाचा नंबर ते लोक देऊ शकत नाही, कारण की त्या लोकांनी पण कष्ट केलं असेल व्हिडिओ व्हायरल करायला किंवा चॅनल उभं करायला. मंडळी, खूप महत्वाचा व्हिडिओ बघा, लोक येतात आणि जातात. मी इकडं प्रश्न हेच टाकलेले, तुम्हाला पुण्यामध्ये घर पाहिजे का, row house for sale. मला काय महत्वाचं बोलायचं म्हणूनच मी इथं आलेला आहे या लाईव्ह व्हिडिओमध्ये. आणि लाईव्ह व्हिडिओमध्ये जी काय चर्चा असणार आहे खूप महत्वाची असणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असतो की व्हिडिओ बघत जावा, लाईक पण करा, शेअर पण करा. का करा माहिती का? का करा तुम्ही तुम्हीच विचारा का करा आणि तुम्ही माझे व्हिडिओ का बघायला पाहिजे. त्याच्या प्रश्नाचं उत्तर त्या व्हिडिओमध्येच असतो. आणि जे तुम्ही व्हिडिओ बघतात ना ते मालकापर्यंत पोहोचलं जातं. मी तुमच्याकडून एक रुपया पण कमिशन घ्यायला बसलेले नाहीये. ओके, मी तुमच्याकडून पण एक रुपया कमिशन घ्यायला बसलेले नाही. मला एक रुपया सुद्धा तुमचा कमिशन नाही पाहिजे. फक्त बघा मी काय बोलतो की माझ्या व्हिडिओला बघत जावा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब नाही केला असेल कोणी चॅनलला आपल्या तर त्यांना पण सांगा की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की इथं जे आहे तुम्हाला मालकाचा नंबर थेट दिला जातो. खूप महत्वाचा हा प्रश्न आहे, मालकाचा नंबर.
आणि मालकाचा नंबर आणि तो व्हिडिओ, तो घराचा व्हिडिओ. आता सध्याला आपल्याकडं काही प्रॉपर्ट्या आलेल्या आहेत, काही मालक लोकांबरोबर पण बोलणं चालू आहे. आता मालक लोकांनी आपली जाहिरात घेतली, बघा बघा आपली जाहिरात मालक लोकांनी घेतली तर तेव्हा तुम्हाला मालकाचा नंबर भेटणार ना. आता बघा सकाळचे पण सकाळी पण एक व्हिडिओ टाकलेला, काल पण व्हिडिओ टाकलेला आहे, ते काही लोक बघायला तयार नाही. आता मंडळी तुम्ही बघणार नाही तर माझा व्हिडिओ जो आहे मालकापर्यंत कसं काय पोहोचणार सांगा तुम्ही. हे कशासाठी बघा, मी मी काय हिरो वगैरे नाही, मी काय मोठा फार मोठा ऍक्टर नाहीये, मी रिअल इस्टेटमध्ये कार्यरत आहे गेल्या पस्तीस वर्षापासून आणि रिअल इस्टेटमध्येच काम करतो मी. आणि मला असं वाटतं की काहीतरी करावं, आपले जे बघणारे जे सबस्क्रायबर आहे एवढे आहेत त्यांच्यासाठी, आणि त्यांच्यासाठीच हे सिस्टम चालू केलेले की डायरेक्टली जे आहे मालकाचा नंबर तुमच्यापर्यंत पोहोचावं. आता काहीतरी युक्ती लावली, काहीतरी डोकं लावलेले, पण लोकांचा काही सपोर्ट भेटत नाही बुवा मला. हा लाईव्ह मध्ये आहे मी साहेब, लाईव्ह मध्ये बसलेले, तर लोकांचा काय सपोर्ट भेटत नाही मला. लोकांचं बघा तुम्ही, तुम्हा लोकांचा मला सपोर्ट भेटला ना, माझं माझं मन जे आहे ना असं आहे की तुम्हाला डायरेक्टली मालकाचा नंबर देऊ, लोकेशन सांगू, भले ते कात्रजला असू द्या घर किंवा पिंपरी चिंचवडला असू द्या किंवा येरवड्यामधला असू द्या. बघा येरवड्यावरून आठवलं की एक घर आलेलं होतं, हे अजूनपर्यंत आहे चार मजली, तर त्या मालकाचा नंबर मी खरं दिलं का नाही तुम्ही चेक करा जाऊन. बघा जोपर्यंत मला बघा आमची संपूर्ण टीम आहे राव, बघा कुठं बघा दोन टक्के नाही घेणार, इथून नाही घेणार, तिथून नाही घेणार, काहीतरी पाहिजे का नाही पैसे वगैरे. तर हे जे मालक लोक आम्हाला जाहिरात देणार ना, हे घराची जाहिरात करा, तर आपलं बघा आपला जो चॅनल आहे ताईदादा, बघा तुमचा भाऊच आहे मी ताईदादा, आपला हा जो चॅनल आहे ना हे रिअल इस्टेटचाच चॅनल आहे आणि इतर रिअल इस्टेटचेच व्हिडिओ आले पाहिजे, माझे काय फिरण्या बिरण्याचे व्हिडिओ नाही आले पाहिजे. मी तेवढा मी मला माहिती आहे, मी ते फिरणे बिरण्याचे व्हिडिओ टाकत नाही, मी रिअल इस्टेटचेच व्हिडिओ टाकतो. आणि मला पण असं वाटतं की रिअल इस्टेटचेच व्हिडिओ आले पाहिजे. आणि मी तुम्हाला दोन व्हिडिओ असू द्या, सकाळी असू द्या किंवा संध्याकाळी असू द्या, हे दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या लोकेशनची प्रॉपर्टी दाखवावं.
बिलकुल भेटणार आहे, पिंपरीला पण भेटणार आहे, बिलकुल भेटणार आहे. फक्त तुम्हाला बघा ताई दादा जे काय असणार तुम्ही, तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा चला आणि कमेंट करा, लाईक करा. आता तुम्ही बघा यूट्यूबचा असं आहे की तुम्ही जेवढं माझं म्हणजे पाच दहा मिनिटापर्यंत माझे व्हिडिओ बघितले, त्याला लाईक केलं, त्याला कमेंट केलं, तर तो व्हिडिओ जो आहे यूट्यूबवरती फेमस होणार आहे. बघा जोपर्यंत आपले बघा आपले मला एवढं करून द्या बस, मला एवढं करून द्या. आणि माझं पण स्वप्न हे की तुमच्यापर्यंत थेट मालकाचे नंबर पोहोचवणार, थेट मालकाचे नंबर. बघा जो तो माणूस आहे ना आपल्या आपल्या रीतीने काम करतो, सिस्टमने काम करतो. आम्ही पण काही सिस्टम बनवलेले, त्या सिस्टमने आपल्याला काम करायचं. बघा एकाकडून भेटले मला, बघा मालकाचं घर आपण बघा मी कष्टाचे पैसे घेणारा मनुष्य आहे, मला कष्टाचेच पैसे पाहिजे, मी बिनकामाचे पैसे नाही. बघा माल मालकापर्यंत आपला जाहिरातचा व्हिडिओ आला, बरोबर ना. ज्या मालकांनी ज्यांना जुने घर विकायचे, फ्लॅट विकायचे, प्लॉट विकायचे, बरोबर ना, त्यांनी मला संपर्क केलं, त्यांचे जाहिरातचे पैसे आले, तर मी तु, तुम्हा लोकांसाठी डायरेक्टली मालकाचा नंबर थेट मी पोहोचवणार आहे. मला नका द्या ताई दादा, मला एक रुपया पण तुमचा नको, तुमचा खूप कष्टाचा पैसा आहे, खूप कष्टाचा पैसा आहे. आणि तुम्ही जे मला बघता, तुमचा आशीर्वाद माझ्यावरती असंच असू द्या, तुमचा प्रेम आहे ना असंच असू द्या. खूप दिवसानंतर लाईव्ह मध्ये आलेले आणि मन मोकळं करून बोलतो मी तुमच्या बरोबर. आणि बघा काय माहिती का, का का यावं लागलं माहिती का, लोक नीट व्हिडिओ बघत नाही संपूर्ण. अहो ताई दादा जे काही व्हिडिओ बनवू राहिले ना, सकाळी पण संध्याकाळी पण, हे तुमच्यासाठीच बनवू राहिलेले. मी काय टाइमपाससाठी बनवून नाही राहिलेले. मला मला बघा मला मला टाइमपाससाठी बनवायचं ना तर भरपूर मी इथं तिथं हे ते टाइमपास दाखवू शकतो, पण मला ते नाही दाखवायचंय. मला जे रिअल इस्टेटचं काम आहे ना आपलं, त्याच्यावरतीच तुमच्या जे तुम्हाला पाहिजे तेच मला दाखवायचंय. पण जोपर्यंत तुमचा सपोर्ट सपोर्ट असला तर तो तो व्हिडिओ जो आहे मालकापर्यंत तुम्हीच पोहोचू शकता. आता तो कसं काय पोहोचवायचा, माझा कुठला पण व्हिडिओ येऊ द्या आणि कोण पण बघत असाल तर त्याला तुम्ही डायरेक्टली बोला की या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला पाच मिनिटापर्यंत तरी कमीत कमी बघा, आणि तेवढं बघितल्याशिवाय तो व्हिडिओ पुढे जाणार नाही.
बघा, फ्री फ्रीमध्ये तुम्हाला मालकाचे नंबर भेटू राहिलेले. विचार करू शकता तुम्ही की किती मोठा निर्णय आहे आमच्या टीमचा. आणि अशा प्रॉपर्ट्या पण आपल्याकडे येऊ राहिलेले, तिथं मालक लोक, आपला जो जो सर्कल आहे विमाननगर, कल्याणीनगर, कोरेगाव पार्क, विश्रांतवाडी, टिंगरेनगर किंवा धानोरी असू द्या, ह्या संपूर्ण साईडचा सर्कल असू द्या, या साईडचे कसं आपल्याकडे प्रॉपर्ट्या येतात आणि ते मालक लोक काय बोलतात माहिती का, आम्ही तुमचे व्हिडिओचे पैसे देऊ शकत नाही, तुम्हाला व्हिडिओ बनवायचं आणि तुमचाच नंबर टाकायचा असलं तर तुम्ही टाकून द्या डायरेक्टली. आता बघा, लवगावचं एक वन बी एच केचा घर आलेलं आहे, लवगावचा वन बी एच केचा घर आपल्याकडं आलेलं आहे, हाय अजूनपर्यंत त्याचा सौदा नाही झालेला आहे, चालू आहे, बोलणं चालू आहे, भरपूर लोकांबरोबर बोलणं चालू आहे. आता जो माणूस टोकन देणार आहे, बघा, जो माणूस टोकन देणार आहे त्याच्याबरोबरच कागदपत्राचा व्यवहार होणार आहे. लवगावचा जो वन बी एच केचा पाचशे स्क्वेअर फीटमध्ये बांधकाम झालेले आहे, बिल्टअप जे बिल्टअप जो एरिया आहे साडेचारशेचा एरिया आहे, म्हणजे बांधकाम चालू करायचा आणि वापरायला जो आहे चारशे किंवा तीन तीनशे ऐंशी स्क्वेअर फीटचा वापरायचा एरिया आहे लवगावमध्ये one B H K. Okay, आणि त्याची किंमत जी आहे बावीस लाख बोललेले त्याचे, आणि ते निगोशिएबल असणार आहे, बैठकमध्ये निगोशिएबल होणार आहे. त्यानंतर आपल्याकडं पुणे एअरपोर्ट रोड, येरोडा, नागपूर चाळ. ओके, बघा ते लवगावचा जो आहे ना त्याचा कमिशन तुम्हाला द्यायला लागणार आहे. त्या व्हिडिओमध्ये पण बोललेले, वाटलंच तर व्हिडिओ गॅलरीमध्ये त्या घराचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकतात. त्यानंतर पुणे एअरपोर्ट रोड, येरोडा, नागपूर चाळ, एक्सिस बँक एटीएमच्या शेजारी आपला जो ऑफिस आहे ना, ही आपली स्वतःचीच बिल्डिंग आहे भावाची, ती बिल्डिंग संपूर्ण विकायची आहे. खालचा जो ऑफिस आहे त्याला कसं पण करून आहे ना पंचवीस हजार रुपये रेंट येतो, पंचवीस हजार रुपये. वरचं जे आहे first floor one B H K with toilet bathroom आतमध्ये आहे, गॅलरी आहे वरती पण, तर त्याला पंधरा हजार रुपये आरामशीर रेंट येणारच आहे. बॅचलर असू द्या, फॅमिली असू द्या, कोण पण पंधरा हजार रुपये त्याला रेंट देणार आहे. मग त्याच्यावरती नवीन बनवलेले आणि तो नवीन बनवलेला आहे तर त्याला पण पंधरा हजार रुपये रेंट येणार आहे. बघा त्याला पण गॅलरी आहे त्याच्या त्या बघा प्रत्येक बघा अजून एक सांगतो मी, इकडं जे आहे ना पुणे एअरपोर्ट रोड नागपूरचा या एरियामध्ये सकाळी सहा वाजता पाणी येतो, दुपारी बारा वाजेपर्यंत पाणी असतो. पाणी बारा वाजेपर्यंत एकदम आरामशीर असतो, कवा कवा एक एक वाजेपर्यंत पाणी सुद्धा असतो. आणि इथं पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही, लाईटीचा प्रॉब्लेम नाही, कारण की इथून जे आहे ना कल्याणी नगर जे आहे दीड किलोमीटर आहे, विमाननगर दोन किलोमीटर असणार आहे, एअरपोर्ट जे आहे तीन किलोमीटर, पुणे स्टेशन फक्त पाच किलोमीटर आहे. कारण की हा जो एरिया जो आहे एकदम सेंटरमधला एरिया आहे. आणि ह्या घराचे पैसे पण बोलतो मी पुढं, पण आधी तुम्ही हे तुम्हाला हे कळायला पाहिजे की बघा खालचं पंचवीस हजार टोटल तीन तीन वन बी एच के आणि इकडं कमर्शियलसाठी खालचं ठेवलेलं आहे ऑफिससाठी, आणि दोन जे आहे बॅचलर असू द्या फॅमिली असू द्या ते त्यांना रेंटवर देऊ शकतो. आणि एक हॉल किचन आहे, म्हणजे टोटल तीन वन बी एच के आहे, एक हॉल किचन टोटल म्हणजे टेरेसवरती एक हॉल किचन बनवलेलं आहे. आणि प्रत्येक वन बी एच के असू द्या वन आर के असू द्या पाचशे पाचशे लिटरच्या पाण्याच्या टाक्या दिलेल्या आहे, प्लस दहा लिटरची एक्स्ट्रा कमी नाही पडावं म्हणून ओनरने दहा लिटरची पाण्याची टाकी दिलेली आहे. आणि लाईटीचे दोन दोन मीटर आहे. आणि बिल्डिंगचा जो बांधकाम आहे खूप चांगला बांधकाम आहे. बघा तुम्हाला यायचं असेल तर माझा नंबर दिलेला आहे किंवा आमच्या बंधूंचा पण नंबर तुम्हाला त्या प्रॉपर्टीच्या ह्याच्यामध्ये असणारच आहे. का तुम्हाला यायचं आहे तर मला पण तुम्ही कॉल करू शकतात की पुणे एअरपोर्ट रोड नागपूरचा हे तुम्हाला बिल्डिंग बघायची आहे, खूप सुंदर आहे. हा टू व्हीलर पाच पाच टू व्हीलर समोर लावू शकतात. पुणे एअरपोर्ट रोड जे आहे तिथं फोर व्हीलर आरामशीर तुम्ही लावू शकतात. गजबजलेला एरिया आहे, मिक्स एरिया आहे चांगला आणि खूप चांगला आहे. ओके हाय हा त्यांनी कुठ आता तुम्ही काय लिहिलं ते खरं मला कळालं नाही. एकदम आरामशीर तुम्ही विचारू शकता ताई. भरपूर लोक आज जुडलेले. शेअर डिटेल ओके, कुठल्या कुठल्या घराची डिटेल शेअर करायची? माझा नंबर घ्या ना, मला डायरेक्टली व्हॉट्सअपला मेसेज करा ना. ओके माझा नंबर घ्या तुम्ही, आरामशीर घ्या. सांगू का नंबर? नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine किंवा ह्या आपल्या या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे नंबर, तो व्हॉट्सअपचा नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये nine zero two eight seven five zero four double nine. तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअप नंबरवरती ना मला मेसेज करा घराबद्दल, या घराची जे काही फोटोज वगैरे आहे, व्हिडिओ आपण बनवलेले तो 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 सुद्धा तुम्हाला शेअर करतो. हे हे घर जे आहे चांगल्या लोकेशनमध्ये आहे, आजूबाजूचा एरिया जो आहे चांगला एरिया आहे, स्वातंत्र्य इंडिपेंडेंट घर आहे. बघा प्लॉट बघा सिटीमध्ये पाचशे स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे आणि पाचशे स्क्वेअर फीटचा प्लॉट खूप मोठा झाला सिटीमध्ये. आता तुम्ही आउटसाइड एरियाला आले, शिक्रापूर असू शकतो, सनसवाडी असू शकतो किंवा रांजणगाव असू शकतो, तर तिकडे एक गुंठा दोन गुंठा भेटतात, पण तो सिटीमधून लांब असतो. पण हा जो एरिया आहे पुणे एअरपोर्ट रोड नागपूरचा, तुम्ही गुगल मॅपमध्ये पण सर्च करू शकता. या एरियाच्या आजूबाजूला कुठला कुठला एरिया पडतो आपल्याला, तर ते सुद्धा तुम्हाला तिथं दिसणार आहे. बरेचसे अशा प्रॉपर्टी असतात ते खूप चांगल्या लोकेशनमध्ये असतात, त्याचे रेट पण तसे असतात. आता ही संपूर्ण जी बिल्डिंग आहे ह्याचा ऐंशी लाख रुपये बोलतात ओनर. तुम्ही बैठकमध्ये बसले तर कमी होणार आहे. आता आपल्याकडं एक नानापेठ नानापेठ आहे पुणे पुणे सिटीमधलं नानापेठ, तिथलं पण एक टू बी एच केचा फ्लॅट आला होता, काहीतरी सहाशे ऐंशी स्क्वेअर फीटचा तो फ्लॅट होता. त्याचा पण व्हिडिओ आहे व्हिडिओ गॅलरीमध्ये, तुम्ही जाऊन बघू शकता नानापेठमधला. आता त्या फ्लॅटचे जे आहे वैशिष्ट्य असे होते की खालचं जे आहे सहाशे ऐंशी आणि वरती पण ते टेरिस जे होते तेवढंच मोठं पर्सनल टेरिस वापरायला ओनरने सांगितलं की भेटणार आहे. ते पण आहे त्याचा व्हिडिओ आणि तो फ्लॅट सुद्धा आहे नानापेठमधला. मला असं वाटतं की तुम्ही तो व्हिडिओ बघावे किंवा आज संध्याकाळी मी तो नानापेठचा टायटल टाकून तो व्हिडिओ टाकणार आहे, त्याच्यामध्ये पण आपण माहिती देऊ तुम्हाला. आणि खूप सुंदर फ्लॅट आहे, नवीन त्यांनी टायली वगैरे बसवलेला आहे, नवीन चांगलं सगळं केलेलं आहे त्यांनी.
ओके, मी म्हटलं ना की लोकेशन लोकेशनचा फरक असतो, तर तसंच फरक तुम्हाला तुम्हाला इथं रेटमध्ये पण भेटणार आहे. आता ही जी बिल्डिंग आहे ही बिल्डिंग तुम्हाला कमवून देणार आहे, पुणे एअरपोर्ट रोड नागपूर चाळमधली. तुमचा जो काय हप्ता असणार आहे तो फेडायला मदत करणार आहे, कारण की तुम्ही रेंटवर दिलं तर तुम्हाला आरामशीर पैसे भेटणार आहे. कवा तुम्ही हे नानापेठमधलं घर घेतलं, हे टू बी एच केचा फ्लॅट, तर इथं फक्त एक फॅमिली राहू शकते, हे कमवून देऊ शकत नाही. कारण की आपल्याला जे आहे राहून म्हणजे तिथं राहिलं पाहिजे आणि तो काय जे असणार आहे जे काय असणार आहे म्हणजे त्याचा रेंट वगैरे वगैरे नाही, तर आपला हप्ता चाललं पाहिजे. या दोन तीन गोष्टी आपल्याला विचार करायला लागतो की आपल्याला बँकेचा पण हप्ता फेडायचा आहे आणि आपल्याला राहायचं पण आहे. आता नुसता हप्ताच फेडत बसले आणि राहायला आपण जे खर्च केले तर मग इन्व्हे इन्व्हेस्टमेंट करून काय फायदा आहे? मला असं वाटतं की ही जी प्रॉपर्टी आहे ना नागपूर चाळमधली, हे योग्य आणि उत्तम निर्णय असणार आहे की तुम्ही इथं येणार आहे, बघणार आहे किंवा तुमची खरेदारी झाली तर तुम्हाला मला असं वाटतं की शंभर टक्के तुम्हाला बेनिफिट भेटल्याशिवाय राहणार नाही. आता एवढे लोक बघा, आत्ता पण कंजूशी करतात लोक, बघा ना एवढे लोक आहे आपल्या या लाईव्ह मध्ये, पण फक्त लाईक जे आहे तीनच लाईक दिसतात मला. अहो ताई दादा बघा, तुम्ही माझ्याकडून प्रॉपर्टीची माहिती ऐकतात. आज आजची दुनिया अशी झालेली आहे की मतलब पुरती झालेली आहे. अहो लाईक बटन तर दाबवा ना, आणि सबस्क्राईब नाही केला असाल तर कृपया प्लीज सबस्क्राईब पण करा चॅनलला. अहो मी तुम्हाला काय बोलू की बघा, माझे व्हिडिओला व्ह्यूज आल्याशिवाय आपल्याला मालकाचा नंबर भेटू शकत नाही, कारण की तो जो मालक असणार आहे ना तो बघणार आहे की या पुणे प्रॉपर्टीच्या व्हिडिओला किती व्ह्यूज येतात, किती लोक त्यांना ओळखतात, किती लोक बघतात. जोपर्यंत बघा तुम्ही हे हे विचार करणार की हे आपल्यासाठीच माणूस काम करू राहिलेले, ह्याला सपोर्ट करायला पाहिजे, तर तोपर्यंत तो व्हिडिओ मालकापर्यंत कसं काय पोहोचणार बोला ना. तुम्ही सपोर्ट केल्याशिवाय तो व्हिडिओ पोहोचूच शकत नाही. तुम्हाला सपोर्ट करायला लागणार आहे. तुम्हाला थोडंसं बघा, मी मी माझे जे कष्ट आहे, माझ्या टीमचे जे कष्ट आहे ते चालू आहे, पण तुम्हाला पण तुम्हाला पण मालकाचे नंबर पाहिजे. बघा तुमचा लाख, दोन लाख, तीन लाख जे काय असणार आहे तो कमिशन वाचणार आहे. फक्त थोडंसं थोडंसं कष्ट देणार आहे तुम्हाला की व्हिडिओ बघत चला आणि लाईक पण करा आणि सबस्क्राईब ज्यांनी नाही केला असेल तर प्लीज त्या लोकांना पण एक हात जोडून विनंती आहे की त्या लोकांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा पण व्हिडिओ मालकाचा असू शकतो, नंबर मालकाचा इथं येऊ शकतो. तर प्लीज मी एवढंच बोलणार की तुम्ही सपोर्ट करा. आणि तुम्हाला या दोन तीन प्रॉपर बघा आलेले आहे प्रॉपर्टी आपल्याकडे, ते प्रॉपर्ट्या बघायला यायचं असाल तर तो ते जे काही व्हिडिओ आहे ना ते जाऊन नीट बघा. त्यांच्यामध्ये घर वगैरे त्या व्हिडिओमध्ये ना घर वगैरे दाखवलेले आहे. काही लोकांना बघा बोर वाटत असेल माझे व्हिडिओ, काही वाटत असेल टाइमपास, तर प्लीज नका या माझ्या चॅनलवरती, नका मला बघा. कारण की मला जेवढं कळतं मी त्या हिशोबाने मध्येच माझे रिअल इस्टेटचे व्हिडिओ बनवतो आणि रिअल इस्टेटची माहिती तुमच्यापर्यंत पोच पोहोचवतो. खूप कष्ट कष्ट करतो आम्ही इथं. असं नाही की काही बोलायचं काही दाखवायचं. आयुष्य गेलेले, पस्तीस वर्षाचं आयुष्य गेलेले या रिअल इस्टेटमध्ये. काय मजाक मश्किरी नाहीये. लोक काही बोलणार, अहो काही कमेंट येत राहतात. चला भेटू आपण संध्याकाळी. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property views channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.